या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
आज आपण या निमगाव सावा गावामध्ये इमारतीचं काम सुरू असताना आपल्यासोबत अ, ग्रामविकास मंडळ मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत आणि समस्त ग्रामस्थ, निमगाव सावामधील सर्व ग्रामस्थ उपस्थित आहेत. या ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम आणि अ, गावाला लाजवणारा असा उपक्रम अ, आमचे अ, स्नेही अ, विलासकाका गांधी यांचे सुपुत्र अ, सचिन भैया यांच्या वाढदिवसानिमित्त कोणत्याही प्रकारचा आगळावेगळा खर्च न करता त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त जो काही खर्च आहे तो या शाळेच्या नूतन इमारतीसाठी अ, सुपूर्त केलेला आहे.
बंधूंचं दीपावलीच्या सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि असे जे उपक्रम आपलं जे हायस्कूलच्या बांधकामासंदर्भामध्ये गेली पाच सात वर्षापासून सुरू असलेलं काम आज मध्यंतरीच्या काळात थोडं रेंगाळलेलं असता असल्यामुळं पंधरा दिवसापूर्वी गाव मिटिंग आपण या ठिकाणी धरलेली होती आणि तसं पाहिलं तर आज त्या मिटिंगपेक्षा जास्त उपस्थिती मला या ठिकाणी दिसते. बरीचशी मंडळी अशी आहेत की आता ते काही शब्द बोलू नये, पण मी बोलून दाखवतो. तोबरेला पुढं आणि लगामाला मागं असा प्रकार होऊ नये आणि सर्वांनी जर एकनिष्ठ आणि मनाने आपण जर काम केलं तर निश्चितपणे या इमारतीचं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्न करूया, सर्वांनी साथ देऊया, एवढंच मी या ठिकाणी जाहीर करू शकतो. आणि सचिनसारखे जे माजी विद्यार्थी या विद्यालयातून शिकून गेले त्यांची जी तळमळ प्रतिक्रिया जर पाहिलं तर त्यांच्या वयापेक्षा ज्ञान मला जास्त वाटलं आज बोलताना. तर त्यांच्यासारखे जे काही विद्यार्थी या विद्यालयातून शिकून गेलेले आहेत त्यांनीसुद्धा सचिनला साथ द्यावी आणि आपलं भरघोस असं काही योगा ज्याला आपण हे म्हणू योगदान द्यावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
छोटासा वेगळा कार्यक्रम घेऊ आणि त्याच्यामध्ये हे घोषणा करा. आता सचिन भाऊ, आपण आहे ना, ज्यांचा वाढदिवस होता आता यांना सचिवांना पण विचारा का एक हात मदतीचा आपल्या शाळेसाठी. तर साहेब प्रत्येकाने कोणी पाच गोणी सिमेंट दिल्या, कोणी दहा गोणी सिमेंट दिल्या. ती कन्सेप्ट इतकी छान होती, जवळजवळ पाचशे हजार गुण जमा झाले. पण नंतरच्या काळामध्ये आपण त्याचा फॉलोअप घ्यायला कमी पडलो. तर ठीक आहे, देर से आहे दुरुस्त आहे, सगळ्यांना घेऊन आपण पुढे जाऊ. आता या निमित्तानं सचिन भावांनी खूप चांगला, आता परत मी पण त्याच्यात खारीचा वाटा तुमच्या थोडंसं पाठीमागं, मी आता टप्प्याटप्प्यावर तुम्हाला पैसे देणार आहे.
धन्यवाद.
मी जरी पन्नास हजार दिलेत, मला ते कुठंतरी काम असं सर्वांना सोबत मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो, पण सोबत घेऊन चाललेत असं मला वाटत नव्हतं. आता तुम्ही सगळ्यांना एका व्यासपीठावर आणलंय. शाळा हे काही गटतटाचं माध्यम नाही, इथं सगळ्यांना हाक मारा, सगळे तुमच्या पाठीशी उभे राहील. येत्या एक तारखेला एक अकरा दोन हजार पंचवीसला माझ्या कन्येचा वाढदिवस आहे. आपण जिल्हा परिषद शाळेला मोठे उपक्रम केलेले आहेत आता संपूर्ण जिल्हा, तरी पण त्यातला काही निधी माझ्याकडे शिल्लक आहे. तर त्या वाढदिवसानिमित्त आणि नंतर येणाऱ्या प्रत्येक वाढदिवसानिमित्त प्रत्येक टप्प्याला पंचवीस पंचवीस हजार रुपये, कदाचित एकावन्न हजार रुपये पण या तुम्हाला आता गरज आहे, आता जास्त गरज आहे.